लक्ष द्या, आजचं कीर्तन श्राद्धाचं आहे, मग श्राद्धाचंच सांगितलं पाहिजे बाबा. एवढ्या सोलनकरी परिवाराने बाबा एवढा मोठा सायस, एवढा मोठा अट्टहास केलाय ना, त्याचं त्याचं काहीतरी फळ त्या आत्म्याला प्राप्त झालं पाहिजे. लक्ष द्या. आता श्राद्धाचं कीर्तन म्हणून मी थोडं श्राद्धाचं सांगितलं, नंतर मानवी देहाला उपदेशाचं बोलेल. लक्ष द्या, श्राद्धाचं जर खोल पाहायला जाल तर मनुष्याचंच फक्त श्राद्ध करावं लागतं. आता श्राद्ध श्राद्ध म्हणाल तर असा प्रश्न पडते बाबा, वर्ष श्राद्ध कशासाठी करायचं? पुढे बघा, वर्ष श्राद्ध का करायचं, कशासाठी करायचं, का म्हणून करायचं? बरं, आतापर्यंत कुणी केलं होतं का? आम्हाला करावंच लागेल का? पहिलं कुणी केलं, का म्हणून केलं? जर श्राद्ध नाही केलं तर काय होईल, हे श्राद्ध केलं तर काय होईल? असे अनेक प्रश्न आहेत. श्राद्ध आम्ही कशासाठी करायचं, प्रश्न आहे का नाही बाबा? का म्हणून करायचं एवढा सायाचा? त्याचं उत्तर आहे ऐका, श्राद्ध हे माणसाला करावंच लागतं. त्याचं खोल पाहायचं तर विश्वाची श्राद्धाची प्रथा बाबा पांडवांपासून. देवानं केलं, देवापेक्षा अधिकार मोठा. मी माणसात आज सांगतच नाही, माणसाला कुठलं कर्म चुकत नाही, कुठल्या क्रियाविधी चुकत नाही, हे केल्याशिवाय पर्याय नाही. पण हे देवाला चुकलं, देवापेक्षा अधिकार मोठा संताला चुकलं नाही, आपल्याला करावं लागतं. विश्वातलं पहिलं श्राद्ध केलं पांडवांनी. पांडवांचे वडील पंडुराजा देह ठेवला, आत्मा इकडे तिकडे भटकत होता, आत्म्याला शांती मिळत नव्हती. पाचही पांडव, धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, पाचही जण भगवान विष्णूकडे गेले आणि सांगितले, देवा फार दिवस झाला आमच्या वडिलांना देह ठेवलाय, पण आज तर काय त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही, काय कारण असू शकते? भगवान विष्णूने सांगितले, हे बघा मुलांनो, ज्या तिथीला तुमच्या वडिलांना देह ठेवला ना, तीच तिथी एका वर्षानं अनुसरून त्या तिथीला एक यज्ञ करावा लागेल. म्हणजे कोणता यज्ञ? ज्ञानदान, अन्नदान, पुण्यदान, वस्त्रदान, पाक्षिक श्राद्ध, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, पिंडदान, असे अनेक दान, अशा अनेक विध्या केल्यानंतर त्या सगळ्याच पुण्य एका पुष्पामध्ये उतरतं आणि पुण्याचं प्रतीक असणारं पुष्प त्या आत्म्याला समर्पित करा, आत्मा पावन होईल आणि पावन झालेल्या आत्म्याला स्वर्गामध्ये निश्चित अशी जागा प्राप्त होईल. बाबा, हे श्राद्ध देवाने केलं. काय सांगतोय मी? श्राद्ध कुणी केलं? हे देवानं केलं. देवापेक्षा अधिकार मोठा ते संत. हा, तुम्ही म्हणताल देवापेक्षा अधिकार मोठा कसं काय? काकण बरं का होईना, आपण संत देवापेक्षा श्रेष्ठ आहेत बाबा. संत देवापेक्षा श्रेष्ठ नसते तर देवानं संताच्या घरी काम केले नसते. कामी न सांगता करी, कशासाठी? साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. बाबा, भक्ती का सांगितलं? स्वतःची लाज विसरून जात असतो, म्हणून संत देवापेक्षा श्रेष्ठ. काय केलं देवाला? काय लागतं ते दिलं. काय लागतं देवाला? लक्ष द्या, पुढे बघा, काय लागतं देवाला? भगवंताच्या दारात गेल्यानंतर देव काय मागतो तुम्हाला? कधी तुम्ही पांडुरंगाकडे गेला किंवा कधी गावातल्या देवापाशी गेला, महिला मंडळ पुरुष वर्ग पुढे बघा, तुम्ही जर कधी देवापाशी गेला तर देव तुम्हाला काय मागतो? देवाच्या अशा पाया पडताना देव मागे सरतो का? आधी पैसे टाकून मग पाया पडतो, होतं का असं?
कीर्तनकार आहे होय तो. हा, तो देव आहे बाबा. आम्ही किती तर केलं तरी होईना भिकारी पंढरीचा वारकरी, त्याचं काय हो बाबा, तसं त्याला प्रमाण आहे बाबा. तो देव या, तो तुमची धनदौलत मागत नाही. कधी देवाच्या दारात गेला देव तुमची धनदौलत मागत नाही, पैसा अडका मागत नाही, दाग दागिने मागत नाही, शेतीवाडी मागत नाही किंवा सातबारा नावा करून घेत नाही, अजिबात नाही. त्या भगवंताच्या दरबारात गेला तर देवाला काय लागतं? फक्त थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ किंवा देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ, त्याला अजिबात नाही गड्या. देवाला दुसरं काहीच लागत नाही. फक्त कधी वाटलंच पांडुरंग आपला स्वभाव तर ऐका, पांडुरंगावरती फक्त निष्ठा, भक्ती, आदर, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या सगळ्या गोष्टी भगवंताप्रती मनामध्ये असू द्या, तो पंढरपूरचा पांडुरंग आपलासा होतो. आणि एकदा का तो भगवंत आपलासा झाला, हरी आला हाता मग कैशी भय चिंता. चिंताच करायची गरज नाही, फक्त तो देव आपलासा झाला पाहिजे. आपलासा केला संतांनी, म्हणून देवापेक्षा श्रेष्ठ थोडी का होईना संत आहेत. ते संत सांगतात बाबा हो, अरे श्राद्ध देवाने केलं यात काय नवल, हे मला सुद्धा करावं लागलं. तुकोबरांनी सांगितलं हे पिंडदान, अन्नदान, ज्ञानदान मी सुद्धा केलं. पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर जन फिटले पितरांचे ऋण. तुकोबाराय कशासाठी तुम्ही श्राद्ध केलं? त्याचं उत्तर तुकोबारायांनी दिलं, अरे हे श्राद्ध कशासाठी करावं लागतं हे मी काय केलं त्याचं कारण सांगितलं. पिंड पदावरी दिला आपुली करी, कशासाठी? माझे झाले गयावर जन फिटले पितरांचे ऋण. बाबा श्राद्ध का करायचं? तुकोबारायांनी सांगितलं, गेलेले पूर्वज, गेलेले पित्र, गेलेले पिढीचे पाठीमागचे जे पूर्वज असतात ना, ते जर श्राद्ध केलं, लक्ष द्या, श्राद्ध जर नाही केलं तर गेलेले पित्र पाठीमागच्या पिढीला त्रास देत असतात. आणि श्राद्ध जर केलं तर नामा म्हणे पित्र आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती सर्व काळ. म्हणून श्राद्ध करत जा बाबा. तुकोबारायांनी सांगितलं हे श्राद्ध मी केलं. आता मी श्राद्ध का करायचं सांगितलं. श्राद्धात जर खोल पाहायचं तर तीन वर्ग आहेत. आता लक्ष देऊन ऐका, अलीकडे असलं कोणी सांगत नाही कीर्तन, पण तुमच्यासाठी सांगतोय लक्ष. श्राद्धात तीन प्रकार. आज या सोलनकर परिवाराने श्राद्ध केलंय बाबा, एवढा भव्य दिव्य कीर्तन सोहळा आहे, कशासाठी? तर श्राद्धात सुद्धा तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार श्राद्धाचा पाक्षिक श्राद्ध, दुसरा प्रकार मासिक श्राद्ध आणि तिसरा प्रकार चालू असलेलं हे वर्ष श्राद्ध आहे. पहिला प्रकार म्हणजे पाक्षिक श्राद्धाचा विचार करायचा तर बाबा पितृ पंधरावड्यामध्ये शास्त्र सांगतो जे आपण नातेवाईक जेवणाकरता घालतो गेलेल्या आत्म्याच्या गेलेल्या प्रित्यर्थ, त्याला म्हटलं जातं पाक्षिक श्राद्ध. दुसरा प्रकार मासिक श्राद्ध. मुळात हा गेलेला जीव कुठलाही असू द्या माणूस बाबा, सावडण्याच्या विधीपर्यंत घरात असतो माणूस मेल्यानंतर, आणि सावडण्याच्या विधीनंतर तो आत्मा घराच्या बाहेर पडतो, या पंचक्रोशीमध्ये भटकतो. कुठपर्यंत? आजच्या तिथीपर्यंत. आणि आज बरोबर 12च्या नंतर तो आत्मा पुण्यवान होणार आहे. स्वर्गाच्या दारामध्ये आता तो उभा आहे, त्याला पुण्य प्राप्त करून देण्याकरता हा कीर्तन सोहळा आहे. लक्ष द्या, तो आत्मा असे 11 महिने फिरत असणार आत्मा आज 12व्या तिथीला पुण्यवान होणार आहे. अख्खं वर्ष फिरत असताना आत्मा प्रत्येक महिन्याला बघा आपण हिंदू धर्मामध्ये बाबा पाहुणा जेवणाकरता घालतो, बरोबर का नाही? जर माणूस एखादा गेला असेल तर त्याच्या प्रित्यर्थ महिन्याला पाहुणा जेव्हा आपण घालत असतो, तो पाहुण्यामध्ये तो आत्मा विलीन होतो, प्रविष्ट होतो, भोजन ग्रहण करून आपल्या मार्गाने मार्गस्थ होतो. याला म्हटलं जातं दुसरा वर्ग मासिक श्राद्ध. आणि अखेरचं म्हणजे चालू असलेलं वर्ष श्राद्ध. विठ्ठल विठ्ठल.
ह्या तीन तर तिथी आपल्याला हिंदू धर्माप्रमाणे करावे लागतात आणि अधिक पुण्य असेल तर पुण्यतिथी होत असते, लक्ष द्या पुढच्या वर्षी. पण हे श्राद्ध तर बंधनकारक आहे, करावं लागतं. आता सुरुवातीलाच ऐका, मी सगळं सांगितलंय. श्राद्ध का करायचं, कशासाठी करायचं, श्राद्ध केल्यानंतर काय होईल, नाही केल्यानंतर काय होईल, आधी कुणी केलं तर का आम्हाला करावंच लागेल का, का म्हणून का, सगळं पुराव्यासहित सांगितलंय. परत म्हणायचं नाही काय ते मानी पाहुण्याला काम नव्हतं, कुठनं तावशीचा महाराज बोलावला, कायच कळालं नाही, ती रामभाव तंबाखू, ते तंबाखूवारी कीर्तन न्यायची नाही, त्या ध्यानात ठेवा. लक्ष.